नर्मदे हर. तर नर्मदाष्टकाची सुरुवात करताना शंकराचार्य म्हणतात, पहिल्या श्लोकामध्ये ते म्हणतात की सबिंदू सिंधू सुस्खल तरंग भंग रंजितम द्विषस्तु पाप जात जात कारिवारी संयुतम कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. याचा अर्थ की हे नर्मदा मैया, तुझं जल जे आहे हे तुझं जल समुद्रासारखं भव्य आहे आणि या समुद्रासारख्या अशा भव्य जलामध्ये जेव्हा तू अवखळतेने वाहते त्यावेळी तुझं जे तुझ्यामध्ये ज्या तरंग उठतात, तुझ्यामध्ये ज्या तरंग तरंग लहरी उठतात त्या अतिशय बघण्यासारख्या असतात. आणि अशा या उठलेल्या तरंग लहरी ज्या आहेत ह्या काळाचे दूत म्हणजे यमदूत असतील किंवा कृतांत दूत कालभूत म्हणजे यमदूत किंवा कुठलेही कुठल्याही प्रकारचे जे आपली भीती आहे या भीतीपासून या तरंग लहरी आपलं संरक्षण करतात. तर शंकराचार्य पहिल्या कडव्यामध्ये हेच सांगतात की सबिंदू सिंधू सुस्खलक तरंगभंग रंजितम म्हणजे समुद्रासारखी भव्य अशी जी नर्मदा मैया आहे, इथं सिंधू याचा अर्थ समुद्र असा घ्यावा. एका छोट्याशा बिंदूपासून तयार झालेली नर्मदा मैया जेव्हा समुद्रा इतकी प्रचंड होते, समुद्रा इतकी भव्य होते, त्यावेळी तिच्यात तिच्यामधून ज्या तरंग लहरी निघालेल्या असतात या द्विषस्तु पाप जात जात कारिवारी संयुतम, तर ह्या आपल्या जे संपूर्ण पाप आहे म्हणजे नर्मदा मैयेमध्ये आपलं पाप सर्व धुवून काढण्याची त्यांच्यामध्ये ताकद आहे. आणि त्याचबरोबर आपल्या आपल्याला ती कृतांतदूत कालभूत भीतिहारीवरमध्ये म्हणजे जे काळाचे काही दूत आहेत किंवा यमदूत आहेत या सगळ्यांपासून ते आपली शर वरमध्ये म्हणजे ही संरक्षण करते. याचं जिवंत उदाहरण जर आपल्याला बघायचं झालं तर मार्कंडेय ऋषी ज्यांनी हे नर्मदा पुराण लिहिलं, तर मार्कंडेय ऋषी हे यांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्यांची जी आयु होती ही अवघे नऊ वर्षाची आयु घेऊन ते आलेले होते. परंतु जेव्हा त्यांनी नर्मदा मैयाच्या किनारी आले आणि तिथे त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा जप केला आणि ज्यावेळी नऊ नऊ वर्ष त्यांना पूर्ण झाले आणि यमाचे दूत त्यांना न्यायला आले त्यावेळी साक्षात भगवान महादेव हे यमाच्या दूतांपुढे येऊन उभे राहिले आणि त्यांनी मार्कंडेय ऋषींना यमदूतांकडे स्वाधीन न करता मार्कंडेय ऋषींना उलट चिरंजीवी होण्याचा आशीर्वाद दिला. एवढी ताकद जी आहे ही नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर तपश्चर्या केल्यामुळे मार्कंडेय ऋषींमध्ये उत्पन्न झाली. अशा या नर्मदा मैयाच्या चरण कमलांना माझा साष्टांग नमस्कार आहे, माझा साष्टांग प्रणाम आहे असं पहिल्या कडव्यात म्हटलं गेलेलं आहे. सबिंदू सिंधू सुस्खल तरंगभंगरंजितम द्विषस्तु पाप जात जात कारिवारी संयुतम कृतांतदूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी वर्मदे. नर्मदे हर.